आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
भुसावळ रेल्वे स्थानकावर अचानक आला मोठा आवाज. भुसावळ रेल्वे स्थानकावर गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी अचानक मोठा आवाज झाल्याने प्रवाशांची एकच धावपळ उडाली. काही वेळातच अग्निशमन आणि बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली. काही वेळानंतर ही मॉकड्रिल असल्याचे समजताच प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. या मॉकड्रिलमध्ये रेल्वे अपघाताचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यात N D N D R S व रेल्वे सुरक्षा पथकामार्फत अपघात घडताक्षणी करावयाची मदत व उपाययोजना व प्रवाशांच्या सेवेसाठी तत्पर सेवा कशी करता येईल याचे प्रात्यक्षिक व प्रशिक्षण करण्यात आल्याचे सर्व प्रवाशांना कळाल्यानंतर प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.